नमस्कार, मी प्रतिभा पाटील, आपण पाहतात नवमहाराष्ट्र. एक मोठी बातमी मुंबईहून समोर येत आहे. महाआघाडीत सामील झाल्यापासून मुस्लिमांच्या दाढ्या कुरवाळण्यासाठी शिवसेना उबाठा गटात शर्यत लागली आहे. हिंदुत्वावर टीका करण्याचे काम उबाठा गटाकडून सुरू आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आमदार, खासदार व पदाधिकारी शिंदे गटात सामील होत आहेत. उबाठा गटाचा प्रवक्ता विकृत संजय राऊतचा विकृत भाऊ तसेच उबाठा गटाचा मुंबईतील आमदार सुनील राऊत याने हिंदू धर्मात आणि परंपरेत अतिशय पवित्र असणाऱ्या प्रयागराज महाकुंभ पर्वामध्ये कोणीही जाऊ नका व प्रयागराजमधील गंगा नदीतील पाण्यातील पाप माझ्या अंगाला चिकटतील म्हणून मी पाण्यात डुबकी मारलीच नाही, असे बोलून गरळ ओकली व हिंदू परंपरेचा अपमान केला आहे. स्टार काँग्रेस सोबत आघाडी केल्यापासून हिंदू समाजाची मत उद्धव ठाकरेंना मिळणे बंद झाली आहेत. त्यामुळेच उबाठा गटात हिंदू धर्माचा अपमान करण्याची स्पर्धा दिसून येत आहे. वारंवार हिंदूंच्या भावनांना आव्हान देण्याचे काम करणाऱ्या उबाठा गटाला हिंदू समाज कधीही माफ करणार नाही. मुळात श्रद्धा नाही तर हा भामटा तेथे गेलाच कशाला होता? तर चला पाहूया प्रयागराजच्या महाकुंभ विषयी काय म्हणाला हिंदू विरोधी विचाराचा आमदार सुनील राऊत.
आल्या काही बऱ्याच लोकांनी माझ्या पाया पडले. मी प्रयागराजला होतो का आजच आलो मुंबईत सकाळी. 2 दिवस प्रयागराजची मजा घेत होतो. कोणी किती पापं धुतली ती पाहत होतो आणि पापं धुतलेली बघता बघता मला असं वाटलं की पापं माझ्याच अंगाला चिकटतील की काय, म्हणून मी डुबकीच मारली नाही. म्हटलं बरं आहे बाबा आपलं, नाही आपलं आहे बरं आहे. लोकांची पापं तिथे धुडून ती आपल्या अंगाला चिकटण्यापेक्षा आपण आहे निस्वच्छ, निष्ठावंत, प्रामाणिक. ज्या प्रकारे उद्धवजींवर निष्ठा आणि शिवसेनेवर असणारी निष्ठेने जे आपण काम करतोय त्या निष्ठेला कुठे गालबोट लागू नये म्हणून मी प्रामाणिकपणे तिथे गेलो, पाहून आलो इव्हेंट. परंतु माझी प्रामाणिक इच्छा आहे परत कोणी जाऊ नका तिथे, अजिबात जाऊ नका, काही नाही तिथे.
तर आपण पाहिलं, शिवसेना उबाठा गटाचा आमदार सुनील राऊत हा प्रवक्ता संजय राऊत याचा भाऊ आहे आणि महाआघाडीत सामील झाल्यापासून मुस्लिमांच्या मतांसाठी, त्यांचे लांगून चालन करण्यासाठी, त्यांना खुश करण्यासाठी हिंदू धर्मावर टीका करण्याचं काम उबाठा गटाकडं सुरू आहे. आणि म्हणूनच त्यामुळंच एक एक करून सारे आमदार, खासदार, पदाधिकारी उबाठा गटातून शिंदे गटात जात आहेत. आपण पाहिलं या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सहकुटुंब सहपरिवार आपल्या पत्नीसह अमृता फडणवीस त्यांच्यासह पवित्र अशा प्रयागराज येथील महाकुंभ सुरू आहे त्या ठिकाणी डुबकी लावलेली आहे. त्यांनी त्या ठिकाणी पवित्र स्नान केलं आणि पवित्र अशा महाकुंभात त्या ठिकाणी जाऊन त्यांनी पवित्र स्नान केलेलं आहे. आणि दुसरीकडे बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा, त्यांच्या मुलाच्या पक्षाचा, उबाठा सेनेचा आमदार सांगत आहे की प्रयागराजला कोणीही जाऊ नका, त्या ठिकाणी जाऊन जर तुम्ही त्या पवित्र नदीत स्नान करायला गेलात तर सर्व लोकांची जी पापं त्या नदीत आहेत ती तुम्हाला लागतील आणि अशा ठिकाणी तुम्ही जाऊ नका. या प्रयागराज येथील पवित्र स्नानाकरिता तमाम हिंदूंना तो आवाहन करत आहे, तुम्ही जाऊ नका. इतका नीच पातळीवरती हा उबाठा सेनेचा आमदार गेलेला आहे. त्याचप्रमाणे उबाठा सेना असेल किंवा त्यांचे संजय राऊत असतील, हे सुद्धा अशाच प्रकारे हिंदू विरोधी वक्तव्य करून आपला पक्ष हा आता गंगा नदीतच डुबवण्याच्या तयारीला लागलेला आहे, हे यांच्या या विचारातून दिसतं. आपण पाहतात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांच्या पत्नी आहे अमृता फडणवीस या ठिकाणी पवित्र नदीमध्ये गंगा स्नान करत आहेत. तर दुसरीकडे उबाठा सेनेचा आमदार या ठिकाणी जाऊ नका, या ठिकाणी स्नान करू नका असे आवाहन करत आहे. आणि मित्रांनो, याच हिंदुत्व विरोधी विचारांमुळे आज उबाठा सेनेची काय स्थिती झालेली आहे ते आपण पाहतात. आणि अशा प्रकारे हे पवित्र स्नान मुख्यमंत्री करत आहेत. धन्यवाद. नवमहाराष्ट्रासाठी Arun Andhale patil, Mumbai.